काय मंडळी, तुमच्याकडे पण बघा आपल्याकडे पण घरगुती असा मिक्सर असतो ना, मिक्सर असतो. मग ह्याच्या बघा मिक्सर जर आपण काय कंटिन्यू वापरत नाही, मग आपलं वापरून काम झालं का आपण आहे असं ठेवत असतो, मग ते आपली वेगवेगळी जागा असते ना. पण मग बऱ्याच वेळा असं बघा ह्याच्यावर धूळ वगैरे बसते ना, तर छान असं बघा युनिक काही तर करूया आपण. छान असं आपला मिक्सर जर छान असं ठेवायचं असेल त्यासाठी बघा युनिक काही तर छान असं आपण मिक्सरसाठी कवर मी तुम्हाला दाखवणार, कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही सुद्धा दाखवणार आहे. ते व्हिडिओ नक्की बघा, एकदम सोपं सांगणार आहे. शिल्लक राहिले आपले ब्लाऊज आपल्याकडे असतेच ना, त्यातनं छान असं आपण मस्तपैकी ना आपण फ्री ह्या मिक्सरसाठी कवर शिवणार. तर चला मी पुढे तुम्हाला. हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता बघा छान असं आपण मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरच्या मापाने छान असं आपण बघा असं शिल्लक राहिले ब्लाऊज पीस आपल्याकडे असेल त्यातनं छान असं आपण उपयोग करू ना, ह्याचा उपयोग करू ना आपण, किंवा तुम्ही जेंट्सचा टॉप वगैरे किंवा शर्ट वगैरे घेतलं तर चालतील. तर छान असं आपण या मिक्सरचं कवर शिवणार. तर चला मी तुम्हाला कटिंग वगैरे दाखवते. आणि असेच जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि सगळे जे जे कोणी माझे नवीन आणि रेग्युलर व्हिडिओ बघते त्या सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. असं सपोर्ट करत राहा. आणि छान असं चला आपण आता पुढे मी तुम्हाला दाखवते कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं. त्यासाठी इथे घेतलं न्यूजपेपर लागणार, त्याच्यावर आपण मी तुम्हाला मेजरमेंट दाखवते. चला घेतल्या न्यूजपेपर घेतल्या, व्यवस्थित असा न्यूजपेपर ठेवून घ्यायचा. हा घ्यायचा आपला मिक्सर, जो तुमचा असा जो मिक्सर घेतला तर चालेल. हा बघा ज्यांच्याकडे असा गोल आहे त्याला गोल वगैरे शिवायचं तसं मी तुम्हाला कटिंग. हे बघा माझ्याकडे असं आहे ना, ते बघा व्यवस्थित असा हा मिक्सर सगळ्यात अगोदर असा मिक्सर घेतलेला आहे. मिक्सर व्यवस्थित असं ठेवायचा आणि घेताना ड्राफ्ट करून घ्यायचा व्यवस्थित, जसं आहे तसा आकार व्यवस्थित हो का असा व्यवस्थित हो का ड्राफ्ट करून घ्यायचा व्यवस्थित हो का व्यवस्थित छान असा आपण ड्राफ्ट करून घेतलेला आहे व्यवस्थित. बघा हे जेवढं आपण मेजरमेंट घेतलं तेवढंच असं व्यवस्थित घ्यायचं, नको ड्राफ्ट करून घ्यायचा. आणि हे आपण कट करून घेऊया, व्यवस्थित कट करून घेऊया. घेताना नॉर्मली एक्स्ट्रा झालं तरी चालेल, पण कमी पडू नाही, त्यामुळे घेताना व्यवस्थित घ्यायचं. छान असं बघा आपलं हो का हे असं मिक्सरचं झालेलं आहे हो का व्यवस्थित असं दोन्ही साईडने आपण एकसारखं घेतलेलं आहे. बघून घ्यायची आता उंची बघायची, उंची व्यवस्थित अशी लावून बघायची. उंची जर जास्त वाटते ना तर खालच्या साईडने किंवा वरच्या साईडने व्यवस्थित असं हो का हे बघून घ्यायचं हो का व्यवस्थित असं लावलेलं तर उंची एक्स्ट्रा वाटत असेल हा व्यवस्थित हो का असं ठेवायचं. आणि इथनं परत ना आपण पाठीमागून असं घेणार आहोत, अंतर मोजून घेणार आहोत व्यवस्थित आपण.
व्यवस्थित. हे साईडनं ह्या साईडनं असं व्यवस्थित हो का, असं व्यवस्थित हो का. हे बघा हे आकार असा झालेला आहे हो का, छान असा आपला आकार झालेला आहे व्यवस्थित हो का, असा आकार आपला येणार आहे. फक्त इथनं व्यवस्थित पूर्ण आपण मेजरमेंट घेणार. तर सगळ्यात अगोदर हे कट करून घेऊया. पहिले आपण हे घेतलेलं आहे बघा अस्तर, डबल घडी करून ठेवलेले पिसाचे, म्हणजे आपल्या बरोबर हे मेजरमेंट आपण व्यवस्थित असं ठेवून कट करून घेऊया एकसारखं. काही असेल ते घेतलं तरी चालेल व्यवस्थित. काढा म्हणजे दोन्ही साईडला बरोबर आपलं निघणार आहे. घेताना बरोबर शिलाई मार्जिन वगैरे घ्यायचं. हे बघा आपण घेतले, हे घेताना आपण दोन घेतलेले, दोन्ही साईडला बरोबर झालेले आहे. आता व्यवस्थित हे आपण ठेवूया बाजूला आणि आपला साडीचा पीस कट करून घेऊया. तसं तुम्हाला कट करून घेतला तरी चालेल. आता इथं बघा हा पीस असा आहे, असा ठेवून घ्यायचा किंवा असा ठेवला तरी चालेल. एकसारखं व्यवस्थित ठेवायचं आणि पूर्ण आपण हे कट करून घेऊया. ब्लाऊज जर कपडा झाल्यानंतर परत आपण ह्याच्या माप आपण व्यवस्थित जोडून घेणार आहोत. व्यवस्थित हो का, हे जोडून झालेलं आहे. आता हे बघून घ्यायचं, हे बाजूला ठेवूया. हे पार्ट आपण दोन्ही साईडने कट करून घेतले, हे व्यवस्थित हो का असं ठेवायचं, जेवढं लागतं तेवढं असं एक्स्ट्रा झालं तरी हो का. आणि आता बघून घ्यायचं आपल्याला कवर कुठल्या साईडला लागणार आहे. कवर आपल्याला आता बघा कवर लावताना आपण ह्या साईडनं पूर्ण राऊंडला छान असं इथून इथून खालीपर्यंत लावू. आता बघा तुम्हाला सांगतेच मी हो का, आपल्याला लावताना आपल्या मेजरमेंट कुठनं घ्यायला लागणार बघायचं हो का, इथनं हे असं हे असं हे असं एवढं मेजरमेंट घ्यायला लागणार आहे आपल्याला. त्या मापाने आपण व्यवस्थित असं घेणार. हे बघून जर तुम्हाला दाखवते परत एकदा. आपल्याला घेताना हो का पुढच्या साईडनं व्यवस्थित हा घ्यायला लागणार हा पार्ट. हे अंतर मोजून घेणार आपण किती आहे अंतर, हे मोजून घ्यायचं आणि तेवढं आपण कट करून घेणार आहोत. हो का, व्यवस्थित इथून घ्यायचं मेजरमेंट, इथून हो का व्यवस्थित इथपर्यंत, इथून इथं इथपर्यंत इथपर्यंत आणि इथून खालीपर्यंत असं मेजरमेंट घ्यायचं, मोजून घ्यायचं किती आलेलं आहे, 30 इंच आलेलं आहे. तर शिलाई मेजरमेंट आपण वाढवू. हे सांगितलं इथून माप घेतो का, इथून इथपर्यंत, इथून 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 पाठचं असं घेतलं चालेल किंवा ह्या मापाने सुद्धा आपण कट करून घेऊया. ह्या मापाने असं व्यवस्थित कट करून घेऊया. फक्त आपल्या साईडने घेताना आपण रुंदी बघून घेऊया. आपल्याला जेवढी साईडला रुंदी पाहिजे तेवढी रुंदी आपली 8 इंच, 8 इंच म्हणजे 8ला म्हणजे तशी भरताना आपली 7 भरते, पण आपण 1 इंच शिलाई मार्जिन घेऊया. वाढताना शिलाई मार्जिन जेवढं लागतं तेवढं वाढवून घ्यायचं आणि आपण ह्या मापाने कट करून घेऊया. तर त्यातलं जरी घेतलं तर चालेल, पण इथं असतं नाही त्यामुळे घेणार आहे. आता बघायचं हे अंतर मोजून घ्यायचं. आपल्याला डबल गरज लागणार आहे, किती लागणार आहे 8. जर रुंदीचं माप एवढं 7 भरते, पण आपण शिलाई मार्जिन आपण धरून घेणार वाढवून, त्यामुळे व्यवस्थित एवढं घ्यायचं. आणि आता हे बघून घ्यायचं उंची किती बसती, उंची एवढी बसती, एवढं आपण कट करून घेऊया व्यवस्थित. जेवढी तुमच्या मिक्सरची उंची एवढी भरती ना तेवढी उंची घ्यायची किंवा ते कट करून घेऊया.
जर घेताना बघा हे आपण डबल घेतलेलं आहे, म्हणजे आपला जर डबल आपण घडी टाकली असेल, सिंगल टाकले असेल तर आपलं आहे तेवढं मेजरमेंट शिलाई म्हणजे घ्यायचं. डबल घडी असेल ना तर त्याच्या निम्मं करायचं, एवढं आपलं 8 आहे त्याच्या निम्मं 4 करायचं आणि घ्यायचं, कारण आपण इथं डबल घडी टाकले त्यामुळं ओपन केलं की हे बाजू हे बाजू वाढणार. तर हे छान असं आपण कट करून घेतले. आता तुम्हाला सांगते परत नाही बरं मेजरमेंट. पहिले बघा आपण मिक्सरचं माप ठेवून हे कट करून घेतलेलं आहे. जेवढं आपल्या हिथून आपल्या मिक्सरसाठी बॉक्स लागणार तेवढं अंतर घेतलं आणि तेवढं कट करून घेतलं. चला तुम्हाला पुढे स्टिच वगैरे कसं काय सांगते. तर घेताना आपण घेतलेले आपल्याला जास्त काय नाही एवढंच लागणार. सोपं छान असं कटिंग झालेलं आहे, जास्त छान असं घेतलेलं आहे आपण. आता हे आपण स्टिच कसं एकदम साधं सिंपल आहे, जास्त फक्त घेताना आपण साईडला मिक्सर जो आकार आहे तो ठेवून घेतलेला, साईडला कट करून घेतला, मधल्या आपण रुंदी आणि जेवढे आपल्याला मधल्या साईडनं पूर्ण मागेपर्यंत आपल्याला जेवढं लागणार तेवढं आपण रुंदी आणि उंची घेतलेली आहे. आणि हे बघा कट करून घेतलेले पार्ट. तर आपण छान असं आपलं स्टिच करायला घेऊया. आपण इथं गोट वगैरे काही नाही आहे असं आपण हे करणार आहोत. तर चला पुढे कट करून घेऊया व्यवस्थित एकसारखं. काही छान असं आपण घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपण ठेवून घ्यायचं, सरळ बाजू खालच्या साईडला, उलटी बाजू वरच्या साईडला व्यवस्थित ठेवायचं आणि आकार असं ठेवायचं. आणि हे आपण पहिल्यांदा शिलाई करून घ्या. जरी तुम्हाला हवं असल्यास अशी शिलाई केली तर चालेल किंवा साईडने जॉईन करून घेतलं तरी चालेल. तर व्यवस्थित आपण शिलाई करून घेऊया. तर चला साईडनं तुम्ही जोडून घेतलं तर चालेल किंवा अशी आपण जसं आपण गोधडीला आपण शिलाई वगैरे करतो तसं केलं तर चालेल. मी नॉर्मली तशी पण शिलाई देऊन घेणार आहे व्यवस्थित. फक्त असं सारून घ्यायचं व्यवस्थित कपडा आणि एकसारखं जोडून घ्यायचं. व्यवस्थित असं सारून घ्यायचं आणि जोडून घ्यायचं. ओके, जोडून झालेलं आहे. आपण ह्याला अस्तरला असं जोडलेलं आहे. काही एक्स्ट्रा साईज आहे आपण कट करून घेऊया व्यवस्थित एकसारखं. जसा हा पार्ट आपण तयार केला तसा दुसरा पार्ट तयार. छान असं बघा हा पार्ट आपण व्यवस्थित अस्तरला असा जोडून घेतलेला आहे. जरी तुम्हाला चार साईडला जोडलं चालेल किंवा असे रेषे दिले तर चालते. जोडून घेतलेले दोन्ही पार्ट आपले हे तयार झाले आहेत. हे आपण बाजूला ठेवून घेऊया आणि आता दुसरं घेऊया. बघा हे घेतलेलं आहे, हे व्यवस्थित एकाला एक आपण जोडून घेऊया. जर तुम्हाला हवं असेल तुम्ही अस्तर घेतलं चालेल, पण मी दोन्ही सारखे एकसारखे घेतलेले आहे, कारण अस्तर कमी असल्यामुळे मी असं घेतलेलं आहे. व्यवस्थित आपण जोडून घेऊया दोन्ही एकसारखेला. चार साईडला जोडलं चालेल किंवा उभ्या जसं मी पहिल्यांदा रेषेत स्टिच केलं तसं केलं तरी चालेल. आता बघा हे पार्ट घेतलेले आहेत व्यवस्थित असं आपण आता बघून घ्यायचं कसं कसं लावणार आहे त्या व्यवस्थित असं जोडताना आपण असं जोडणार आहोत का. आता बघा हे जोडताना आपण एक काळजी घ्यायची, आपण जो आकार दिलाय ना हा आकार गोलाकार इथूनच जोडणार आहोत, म्हणजे असा जोडत असं आपण असं जोडणार आहोत, कारण हे साईड आहे अशी आपली राहणार आहे. त्यामुळे जोडताना बघा व्यवस्थित असं तुम्हाला सांगते हो का, व्यवस्थित अशा आकारानं व्यवस्थित असं ठेवायचं आणि जोडत आणायचं. जेवढं शिलाई मार्जिन धरलं तेवढं व्यवस्थित असं जोडून घ्यायचं. जिथं आपण गोल आकार दिला ना तिथून व्यवस्थित जोडायला घ्यायचं, म्हणजे आपलं बरोबर जोडलं जाणार आहे.
फिरवून घ्यायचा दाब आणि व्यवस्थित त्याच्यावरनं शिलाई करून घ्यायची. या साईडनं पुरं असं जोडत खालीपर्यंत आपण जोडून घेणार आहोत. व्यवस्थित आपण तुम्हाला दाखवते. हो का, ह्या साईडला बघा आपण जोडून घेतलेले बघा, आता तुम्हाला दाखवते व्यवस्थित. आपण ही जी आपण ही बघा हा आपला मिक्सरचा पुढचा आकार आहे आणि आपण जी पट्टी काढली ती पट्टी अशी लावली गेलेली आहे. तसं जशी ह्या साईडला आपण केलं तशी ह्या साईडला आपण दुसरी पट्टी जोडून घेऊया. जोडताना आपण हा मधला पेस्ट आहे असं ठेवायचा आणि फक्त इथून जोडाय घेणार आहोत आपण. व्यवस्थित जोडताना आपण जसा पहिले आपण जोडली तशी व्यवस्थित असं हे दुसरी पण पट्टी व्यवस्थित जोडून घेऊया. बघून घ्यायचं व्यवस्थित. फक्त जसं जरी नाही समज ह्या बाजूला कसं जोडलं तसं ह्या साईडला व्यवस्थित धरायचं आणि गोल आकार का वरच्या साईडला आला पाहिजे आणि व्यवस्थित काही धरायचं. मधला पैसा आहे असंच ठेवायचा आणि व्यवस्थित असं धरायचं आणि जोडून घ्यायचं. हे बघून घ्यायचं व्यवस्थित. जसा आकार आहे असं व्यवस्थित जरा दाब फिरवायचा आणि आकाराला व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं. आपण जोडून घेतलेलं ह्या ह्याचा मिक्सरचा आकार आला म्हणजे लावताना आपण व्यवस्थित असं लावणार आहोत. आता बघून घ्यायचं हो का व्यवस्थित असं झालेलं आहे. आता इथनं एक बघा आपण छान अशी आपण पट्टी लावून घेऊया व्यवस्थित. हो का, तर जेवढी आपल्याला पट्टी लागते ना मिक्सरच्या खाली तेवढी अशी आपण पट्टी लावून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा छान अशी बघा हे असं घेतलेलं आहे कपडा. बघा पट्टी लावताना हो का आपल्याला व्यवस्थित असं इथून पट्टी लावायची, इथून खाली अशी पट्टी लावणार आहोत. तर व्यवस्थित आपण पट्टी डबल धरलेला आहे कपडा. आता व्यवस्थित हो का असं दोन्ही मापावर असं धरायचं आणि पट्टी लावून घेऊया. हो का एकसारखी पट्टी लावून घेतलेली आहे. आता बघून घ्यायचं व्यवस्थित असं हो का पट्टी झालेली आहे आपली. आता ह्या साईडने पण आपण जोडून घेऊया पट्टी व्यवस्थित. दोन्ही साईडने पण व्यवस्थित आहे असं जोडून घेणार पट्टी. मग साईडने खाली आपण राहिलेलं जरी एक्स्ट्रा वाटते ना तेवढं कट करून आपण फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. जेवढ्या आपण पट्टीची रुंदी आणि उंची लागते तेवढी घ्यायची शिलाई मारताना आणि व्यवस्थित असं व्यवस्थित आपली छान अशी जोडून झालेली आहे. तशी ह्या साईडने जोडून तशी ह्या साईडने पण पट्टी आपण जोडून घेऊया व्यवस्थित. आपलं व्यवस्थित झालेलं आहे आता व्यवस्थित जोडून. साईडचं जेवढं लागतं तेवढं ठेवायचं आणि एक्स्ट्रा असेल ते आपण कट करून घेऊया पूर्ण राऊंडला. राऊंडला छान असं आपण फोल्ड करून घेऊया आतल्या साईडला व्यवस्थित. डबल फोल्ड करायचं आणि स्टिच करून घ्यायचं व्यवस्थित. नॉर्मली जरा खाली राहिले तर चालेल पण कमी पडू नये, त्यामुळं कट करताना जास्त कट करायचं नाही एक्स्ट्रा राहिलेलं.
वगैरे आलेला आतल्या साईडने बघा शिलाई वगैरे. तर तुम्हाला आतल्या वाटे शिलाई वाटतं तुम्ही गोट वगैरे लावला तरी चालेल. मस्त छान असं आपलं झालेलं आहे. तुम्हाला मिक्सरला लावून दाखवते बघा किती इझिली छान असं आपलं बघा झालेलं आहे, एकदम छान असं. असं आपला मिक्सर घेतलेला आहे. बऱ्याच वेळा कसं धूळ वगैरे बसते ना, त्यासाठी बघा छान असं आपण मिक्सरसाठी कवर शिवलेला आहे. म्हणजे जेवढं तुमचा मिक्सर साईज असेल त्या मापानुसार का कवर शिवला तर चालेल. आणि छान असं बघा आपलं युनिक असं कवर शिवून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवतो का व्यवस्थित असं घालून घ्यायचं. एकसारखा बघा आपला आलेला आहे आकार व्यवस्थित. आपला मिक्सर कवर झालेला आहे. हे जरी वाटते तुम्ही पिन असं आतल्या साईडला व्यवस्थित हो का सरकवून ठेवू शकता. मग तुम्ही जिथं तुमची साईज जिथं ठेवायचं तिथं असं ठेवलं तरी चालेल. छान असं का आपला मिक्सर कवर झालेला आहे हो का व्यवस्थित हो का फिनिशिंग वगैरे बघा एकसारखं आलेलं आहे. तर बघा साधा सिंपल छान असं आपलं बघा मिक्सरसाठी कवर झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. छान असं आपण परत आपल्या वाटायचं तेव्हा ओपन करून घेऊ शकतो व्यवस्थित हो का असं याच्यात पिन वगैरे व्यवस्थित असं सरकून ठेवू शकतो. आणि बघा छान झालं. जेवढी तुमची मिक्सर साईज आहे मग ते बघा असं बघा छान असं तेलकट वगैरे होतं ना, मग बऱ्याच वेळेस तेलकट वगैरे होतं, त्याच्यात बघा छान असं आपण मिक्सर करू का असं व्यवस्थित छान असं लावून घेऊ शकतो. इझिली हो का लावून बी झालेलं आहे ओकेमध्ये छान असं बघा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही असा मिक्सर कवर एकदम छान असं ट्राय करा. बघा साधं सिंपल छान असं बघा झालेलं आहे. आपल्याकडे बऱ्याच असे मिक्सर वगैरे असतात ना, पण आपल्या मग बऱ्याच प्रश्न पडतो बाबा की धूळ वगैरे असेल तर त्यासाठी बघा छान असं युनिक वगैरे कवर केलेलं आहे. तर बघा तुम्ही वाटतं ठीक आहे, याच्यावर गुणीचा वापर करा आणि छान झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्ही असं नक्की ट्राय करा. आणि जरी नाही काय समजेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला अजून सविस्तर वगैरे माहिती वगैरे सांगेन. तर चला असेच नवनवे व्हिडिओ बघायचे असेल चला पुढे. Bye bye, thank you.